आपण लहान मुलांचे खेळ आयोजित केले होते पूर्ण. संगीत खुर्ची, लिंबू चमचा, त्यानंतर रांगोळी स्पर्धा, 4 ते 5 प्रोग्राम केले. 11 तारखेला महात्मा फुले जयंतीनिमित्त आपण भाषण मुलांचे, त्यांना त्यांचे जे भाषणं आहे महात्मा फुलेविषयी, त्याच्याविषयी आम्ही भाषणं घेतले पूर्ण. आणि त्याच्यानंतर आम्ही सकाळी प्रोग्राम इथं केलेला आहे डॉक्टर Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त.
अजून त्याच्या व्यतिरिक्त?
नाही, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही हेच जे पण आहे इथले लोकांना ज्या पाहिजे तेवढ्या सुविधा आम्ही दिलेल्या आहेत.
सर, इथं पाहण्यास मिळत आहे आम्हाला बौद्ध विहार जे इथं फार छान बांधले. याचा सर बौद्ध विहाराचा या इतिहास कसा आहे सर?
ह्या इथला इतिहास तसं बघायला तर फार हे आहे, पण आम्हाला सगळ्या बहुजन समाजांना आम्हाला पूर्ण वेळोवेळी साथ दिल्या कारणानं आतापर्यंत आम्हाला इथं कोणत्याही आदर समाजापासून काहीही विरोध किंवा असं काही घडलेलं नाही आहे. आम्ही इथले जेवढे पूर्ण वसाहतमधले सगळे लोक मिळून मिसळून सगळे जेही महापुरुषाचे जेवढे जयंत्या वगैरे आम्ही सगळ्या विहारामार्फत आम्ही पूर्ण जयंत्या करतो.
सर, हे Buddha vihar केव्हापासून स्थापन झाले?
याची स्थापना आपण 2008मध्ये केलेली आहे सर. पण आता त्याच्यानंतर हळूहळू करून आम्हाला या 10 ते 11 वर्ष आले Buddha vihar बांधून आम्हाला आमदार निधीतून Buddha vihar बांधून देण्यात आलेला आहे.
सर, इथं जेव्हा इथं थोडासा समाज फार जास्त नाही आहे, तरी इथं जे ते इथं Buddha विहारात आणखीन पुढे काय विजन आहे तुमचं, काय करणार आहे सर?
आम्हाला Buddha विहाराचे हेच विजन आहे की अखंड बहुजन समाजाचा जो इथला जो भाग आहे किंवा इथले जे आहे त्यांच्यासाठी जेवढं लहान मुलांसाठी जेवढे फायदे असतील, जेवढे काय आम्ही इथं एक छोटीशी शाळा वगैरे मुलांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये, दवाखान्याची व्यवस्था फ्री ऑफ कॉस्टमध्ये, आणि त्याच्यानंतर आम्ही इथं मेडिटेशन हॉल, वाचनालय वगैरे हे आम्ही इथं तयार करणार आहोत.
सर, इथं परिसरामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका वगैरे नाही, इथं पुढं काय सर अभ्यासिका वगैरे उभारण्याचा प्रस्ताव आहे का सर तुमचा?
ते पूर्ण म्हणजे अभ्यासिका तर आमच्या त्याच्यामध्ये आहेत. वाचनालय आणि अभ्यासिका हा तर आमचा पहिला प्रकल्प आहे, ते पहिलंच आम्ही करणार आहोत.
सर, आज या माध्यमातून तुम्ही आपल्या समाजाच्या लोकांना काय संदेश द्याल?
आमचं एवढेच संदेश आहे की आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या या अखंड भारतामध्ये सगळ्यात आवश्यकता आहे शिक्षण. शिक्षणासाठी येणाऱ्या पिढीसाठी शिक्षण वगैरे, दवाखान्या वगैरे याचे जेवढं जेवढं आपण करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करू आणि केलं पाहिजे.
सर, आता हे बुद्धविहार जे अगोदर आमदार संजय शिरसाट यांच्या निधीतून उभारण्यात आलेले आहे, आता तुम्ही शिरसाट साहेबांना तुम्हाला काय अपेक्षा आहेत शिरसाट साहेबांकडून?
शिरसाट साहेबांना आम्हाला जे पाहिजे ते आमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त दिलेले आहे आतापर्यंत. आम्हाला सांगायची जरूरत नाही आहे, पण त्यांना सांगायच्या आधी ते आले तर त्यांना कळून जातं की यांना काय पाहिजे, काय इथं आवश्यकता आहे, काय नाही आहे, तेवढं आम्हाला ते मिळवून देतात.
सर, आता महाबोधी महाविहारचं जे ते फार गंभीर्याने चाललेलं आहे मुद्दा, यावर काय मत आहे सर तुमचं?
नाही, त्यावर तर मत तर हेच आहे की आता ते द्यायला पाहिजे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यामध्ये. त्यांचे जे आहे जुने जे आहे ते जुनं तर ते जे केलेलं आहे ते सगळं चुकीचं असल्या कारणानं आता जे आहे, आता तर बौद्ध भिक्षू आहे, त्या टायमाला होते नव्हते, पण आता तर आमच्या ताब्यात आहे, तर आमच्याच बौद्ध विहार आमच्या ताब्यात भेटला पाहिजे. आपल्या इथं कार्यक्रमाला आपले सिद्धांत शिरसाट, दिनकर ओंकार साहेब होते, नंदकुमार घोडवले आलेले होते, त्याच्यानंतर दिनकर ओंकार आले होते, विनोद कोरके, प्रसाद कोरके, जनार्दन पाटील कांबळे, एकनाथ नाना शिंदे, सुमित त्रिवेदी, इथले जे पण आहेत जे सगळ्या समाजाला घेऊन चालणारे सगळे कार्यकर्ते, नेते वगैरे आलेले होते.
सर, इथं बुद्धविहारात जे ते रेग्युलर नेहमी म्हणजे आठवडी किंवा रेग्युलर कोणते कोणते कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं?
नाही, आपण आतापर्यंत इथं ब्लड डोनेशनचे प्रोग्राम घेतलेले आहे. त्याच्यानंतर मग फ्री ऑफ कॉस्टमध्ये गोळ्या वगैरे जे मेडिसिन लागत आहे त्याचे आपण इथं शिबिर घेतलेलं आहे. याच्या पुढचंही आमचं नियोजन तेच आहे, जेवढं होईल तेवढं आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये मेडिकलच्या वगैरे सुविधा आम्ही देणार आहोत.
बुद्ध विहाराचं नाव आणि त्याचं ट्रस्टच्या मध्ये कोण कोण पदाधिकारी, त्यांची नावं?
त्याच्यामध्ये आहे पदाधिकारीचे नाव आहे बाबा दांडगे, त्यानंतर कांबळे आहे, साळवे आहे, थोरात आहे, 10 ते असे 8-10 जण आम्ही त्याच्यामध्ये आहे.
आपलं नाव सांगा ना सर.
मी बाबा दांडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.